श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे amavsya. अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता उद्या आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्या घरामधील मुले सारखी आजारी पडत असतात. एक मुलगा झाला की दुसरा मुलगा आजारी पडतो, असे देखील आपल्या घरामध्ये होत असते. किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुले अभ्यास तर करत असतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. मुलांच्या जे काही अडचणी, अडथळे, संकटे त्यांच्या आयुष्यामध्ये चालू आहे त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी तुमचा मुलगा छोटा असो, मग अगदी छोटं बाळ असो किंवा मुलगा बाहेर कॉलेजला असो किंवा नोकरीला असो, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता नजर लागणे, नजर बाधा होणे म्हणजे लहान मुलांनाच, लहान बाळांनाच होते असेही काही नाही. अगदी मोठ्या व्यक्तीला, मोठ्या मुलांना देखील नजरबाधा ही होत असते. कारण की आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आपल्याबद्दल असेल, आपल्या मुलांबद्दल असेल, ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करत असते आणि तिचा प्रभाव आपल्यावरती होतो, आपल्या मुलांवरती होतो आणि आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर ही नकारात्मक ऊर्जा, ही जी काही नजरबाधा लागलेली आहे ती दूर होण्यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी उपाय करायचे आहे. आता भरपूर वेळा आपण आपल्या मुलांची नजर काढत असतो, दृष्ट काढत असतो, तसेच आपण उतारा देखील करत असतो. अशाच पद्धतीचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. सकाळी म्हणजे अगदी सकाळी बाराच्या आतच आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. शक्यतो आईने किंवा आजीने हा उपाय मुलासाठी करायचा आहे. तुमची मुलगी असेल तर मुलगीसाठी देखील तुम्ही आई किंवा आजी हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय या अमावस्येला न करता पुढच्या अमावस्येला देखील करू शकता. आता आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तुमची जी काही पूजा आहे, जी काही सेवा आहे ती अगोदर करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर आता आपण थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर असेल किंवा अगदी छोटीशी वाटी आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे नाही आणि हा भात आपल्याला घरातील कोणत्याही व्यक्तीला ग्रहण करायला द्यायचा नाही याची काळजी घ्यायची आहे आणि तुम्ही देखील ग्रहण करायचा नाही. आपल्याला हा भात एखाद्या पक्ष्याला खायला द्यायचा आहे, त्यामुळे तेवढ्या स्वरूपामध्ये आपण हा भात बनवायचा आहे. आपल्याला हा उपाय सकाळी बाराच्या आतच करायचा आहे, त्यामुळे अगोदर तुम्ही देवपूजा करून घ्या आणि लगेच तुम्ही जेव्हा तुमची मुलं कॉलेजला जाता किंवा स्कूलला जाता किंवा नोकरीसाठी जात असता ते जाण्याच्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यांची दृष्ट काढायची आहे असे म्हटले तरी पण चालेल. आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मुलांना एका पाटावरती बसवायचं आहे आणि आपण जशा पद्धतीने नजर काढत असतो तशाच पद्धतीने आपल्याला हा भात आपल्या मुलांवरून पाच वेळा किंवा सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आपण जेव्हा उतरत असतो त्याच्या अगोदर आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्याने सर्व काही व्यवस्थितच होणार आहे व माझ्या मुलाला कोणतीही नजरबाधा झालेली असेल किंवा त्याच्या मागे कोणतीही इडापिडा लागलेली असेल तर ती देखील दूर होणारच आहे. आता आपण हा भात पाच वेळा किंवा सात वेळा उतरून घेतल्यानंतर आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. आपल्याला हा भात आपल्या छतावरती ठेवायचा आहे किंवा अगदी तुम्ही टेरेसवरती ठेवला तरी पण चालेल. जिथे पण एखादा पक्षी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपल्याला हा भात ठेवायचा आहे. पण हा भात ठेवायला जाताना आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि येताना देखील कुणासोबतही बोलायचं नाही. भरपूर वेळा आपल्याला वाटते की आपण हा उपाय करतोय मग समोरच्या व्यक्तीने बघितले तर कसे वाटेल, पण असं काहीही मनात आणू नका, कारण की प्रत्येक व्यक्ती हा उपाय सेवा करत असते पण कोणीही कोणाला सांगत नाही. कारण की जर आपण समोरच्या व्यक्तीला सांगितले तर तो उपाय आपला फलदायी ठरत नाही. त्यामुळे तुम्ही मनात कोणतीही शंका न आणता हा उपाय जरूर करावा. अगदी तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा भात आपण ठेवल्यानंतर आपण मागे वळून देखील बघायचे नाही. तुम्ही एखाद्या कागदावरती हा भात ठेवायचा आहे. शक्यतो तरी प्लेटमध्ये हा भात ठेवू नका, कारण की आपल्याला प्लेट परत घेऊन येता येणार नाही. त्यामुळे तुम्ही कागद किंवा पत्रवाळी असेल तिच्यावरती हा भात टेरेसवरती छतावरती ठेवायचा आहे. जिथे एखादा पक्षी खाऊन जाईल हा भात अशाच पद्धतीने आपल्याला हा भात तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आपण घरी यायचं आहे, मागे वळून बघायचं नाही आणि कुणासोबतही बोलायचं नाही. हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि तुम्ही देवापुढे बसायचं आहे. देवाला म्हणायचं आहे की तुमची जी काही मुलांबाबत अडचणी अडथळे असतील ते तुम्ही सर्व सांगायचे आहे. त्यांना झालेली इडापिडा असेल किंवा नजरबाधा असेल ती पूर्णतः दूर होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जो काही भात बनवला होता तो सर्व भात आपल्याला घ्यायचा आहे आणि बाराच्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.